राज्यात EVM वरून विरोधकांनी रान उठवलं असून EVM ची पूजा करा आणि मंदिरं बांधा असा खोचक टोला Sanjay Raut यांनी लगावला. तर EVMच्या मुद्द्यावरून भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी विरोधकांवर टीका केली. महाविकास आघाडीचे नेते EVMच्या नावानं बिन पैशाचा तमाशा करत असल्याचं म्हणत त्यांनी निशाणा साधला. त्यामुळे राम कुलकर्णी विरोधकांवर टीका केलेली आहे. EVMच्या संदर्भात जी काही टीका केली जाते या विषयाला घेऊन त्यांनी असं म्हटलेलं आहे की लोकसभेत झालेला विजय हा त्यांचा विजय आणि आत्ताचा विजय हा EVMचा असं म्हणणं योग्य ठरेल का? त्यामुळे त्यांनी रान उठवलेला या विषयाला घेऊन EVMची पूजा करा आणि मंदिर बांधा असा खोचक टोला Sanjay Raut यांनी लगावला होता. तर EVMच्या मुद्द्यावरनं भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी विरोधकांवर टीका केली आहे.
त्यांनी EVMची पूजा केली पाहिजे. सगळ्यांनी रोज आपल्या देवाऱ्यामध्ये EVM ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. EVMची पूजा केली पाहिजे, EVMची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला EVM, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावर हास्य कायम राहील. पण परत सांगतो, EVMचा घोटाळा यापेक्षा भयंकर लवकरच उघड होईल. बाबा आढावांचं आंदोलन ही एक सुरुवात आहे.
मल्लिकार्जुन खरगे असतील, Sanjay Raut असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज बाबा असतील, उद्धव ठाकरे असतील, एवढंच नाही तर शरदचंद्र पवारापासून सुप्रियाताई सुळे असतील, या मंडळीनं बिनपैशाचा राजकीय तमाशा EVMच्या नावाने सुरू केला. मल्लिकार्जुन खरगेंना मला एक विचारायचं आहे की जर EVM मशीनमध्ये तुम्हाला संशय येतो तर मग वायनाडमध्ये 4 लाखाच्या फरकानं प्रियंका गांधी विजयी झाल्या.
आणि यानंतर इथं वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.